शक्तीचा हा मेळावा, विचारांचा हा मेळावा या ठिकाणी संपन्न होतो आहे.
बाबाची आज आठवण होती या मुंडे साहेबांची, मुंडे साहेबांची.
या आपल्या मेळाव्याच्या निमित्ताने आपल्या सर्वांचं परत परत स्वागत केलं जात आहे. आदरणीय ताईसाहेब काही सेकंदात या ठिकाणी दाखल होतील याची नोंद आपण घ्यायची.
सावरगाव बाबा तुमची आहे की जन्मभूमी, सेवेसाठी पंकजाताई कुठं पडली नाही कमी. पंकजाताईचं कौतुक बघाय साहेब नाहीत तुम्ही, परळीला ग पडलं ऊन, बीड जिल्ह्यात झालंय सून. तुझ्याशिवाय पंकजा आहे आम्हाली सांग ग कोण, तुझ्याशिवाय वाघिणी आहे पंकजा सांग ग कोण. दसऱ्याची परंपरा वारी भगवान बाबाची, आज आठवण होती या मुंडे साहेबांची, मुंडे साहेबांची. लहानाचं मोठं केलं धरून हाताच्या बोटाला, कशी वाघीण पंकजा आलीच मुंडे साहेबाच्या पोटाला.
सर्व भाविकांना विनंती आहे, लोकनेत्या आदरणीय पंकजाताई साहेबांचा हेलिकॉप्टर आपल्या भगवान भक्तिगडावरती लँड झालेला आहे.
12-12 ही नंबर गाडी जाती या झुरकून, जालना जिल्ह्यात जाती वाघिणी चिमणी उडील भुरकून.
आजूबाजूला उपस्थित असणाऱ्या सर्वांना विनंती आहे, आपण कृपया प्रांगणामध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. अगदी काहीच वेळामध्ये लोकनेत्या नामदार पंकजाताईसाहेब गोपीनाथजी मुंडे या राष्ट्रसंत भगवान बाबांचं दर्शन घेऊन आरती करून त्यानंतर आपणा सर्वांना संबोधित करणार आहेत.
दसऱ्याची परंपरा वारी भगवान बाबाची, आज आठवण होती या मुंडे साहेबांची, मुंडे साहेबांची.
मी उपस्थितांना पुनश्च एकदा विनंती करेल, आपण आजूबाजूला कुठे उभे असाल, विशेष करून या मूर्तीच्या व्यासपीठाच्या बाजूला उजवीकडे आणि डावीकडे आपण जी गर्दी केलेली आहे, ताईसाहेबांच्या ज्या येण्याचा मार्ग आहे त्या रस्त्यावरती कुणीही थांबू नका.
अन आंबा पाडाचा आंबा झाडाचा देवा तोडीन पाडाचा, गोपीनाथ मुंडे भक्त होता भगवान गडाचा, गोपीनाथ मुंडे भक्त होता भगवान गडाचा.
आपण समोरच्या प्रांगणामध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं ही आपणास नम्रतेची विनंती आहे.
नगर जिल्ह्यात बाबा तुमची आवक जावक, मुंडे साहेबासारखा नाही गडाला सेवक.
माईक बंद करा त्या ताईंचा. या ऐतिहासिक दसरा मेळाव्यासाठी लोकनेत्या माननीय पंकजाताई साहेबांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण सर्व उपस्थित आहात, आपलं स्वागत आहे. सोबतच सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी या कार्यक्रमस्थळी उपस्थित आहेत, आपलंही मनपूर्वक स्वागत आहे. माननीय आमदार मोनिकाताई राजळे, माननीय आमदार उमाताईजी खापरे, माननीय बाळराजे पवारजी, माननीय आमदार नमिताताई मुंदडा, युवा नेते अक्षयजी मुंदडाजी, ऋषिकेश ढाकणे यांच्यासोबत केशवदादा आंधळेजी, आपण सर्वजण उपस्थित आहात, आपलं हार्दिक स्वागत आहे.
हॅलो.
केजचे सभापती पंचायत समितीचे विष्णूजी घुले उपस्थित आहेत, त्यांचं शब्दसुमनाने स्वागत आहे. सर्व पंचायत समिती जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, माजी सभापती या सर्वांचं शब्दसुमनाने स्वागत आहे. सन्माननीय महादेवजी जानकर साहेबांना विनंती आहे आपण मंचावरती येऊन बसायचं आहे. संयोजकांना विनंती आहे आपण लोकप्रतिनिधींना आणि या सर्व सन्माननीय अतिथीगणांना व्यासपीठावरती घेऊन यायचं आहे. महादेवरावजी जानकर साहेब आपल्या सर्वांमध्ये उपस्थित आहेत, त्यांना विनंती आहे आपण व्यासपीठावरती येऊन बसायचं आहे. केज विधानसभा मतदारसंघाच्या सन्माननीय आमदार नमिताताई मुंदडा यांनाही विनंती आपण व्यासपीठावरती यायचं आहे. सन्माननीय आमदार उमाताई खापरे यांनाही विनंती आहे आपण व्यासपीठावरती यायचं आहे. संयोजकांना विनंती आहे या सर्व लोकप्रतिनिधींना मंचावरती घेऊन यायचं आहे. बाकी ज्यांचा नामोल्लेख नाही त्यांनी स्टेजवर येऊ नका.
पुकारलंय म्हणावं सगळीकडे लोक या म्हणून या लागलेत लोक आता ग्राउंडमध्ये.
आदरणीय ताईसाहेब या व्यासपीठाच्या अगदी समीप आहेत. काही क्षणातच आता व्यासपीठावरती ताईंचं आगमन होणार आहे. सर्वांना विनंती आहे आपण नोंद घ्यायची आहे. आपल्या लोकनेत्या ज्या आपल्याला संबोधित करणार आहेत त्या आदरणीय पंकजा ताईसाहेब या व्यासपीठाच्या अगदी जवळ आहेत. काही क्षणातच आदरणीय ताईसाहेबांचं आगमन या ठिकाणी होत आहे. श्री क्षेत्र संस्थान संत मीराबाई संस्थानचे आदरणीय राधाताई आईसाहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत. त्यांचंही या कार्यक्रमाच्या निमित्तानं, या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं मनापासून सहर्ष स्वागत आहे. सर्वांना विनंती केली जाते आहे आदरणीय ताईसाहेब, आदरणीय लोकनेत्या पंकजा ताईसाहेब या व्यासपीठाच्या आता अगदी जवळ आलेल्या आहेत. काही क्षणातच आदरणीय ताईसाहेबांचं आगमन या व्यासपीठावरती होणार आहे. बाबांच्या मंदिरामध्ये बाबांचं पूजन ताईसाहेबांच्या हस्ते अगोदर होईल आणि मग ताईसाहेब व्यासपीठावरती येणार आहेत. आपल्या सर्व उपस्थितांचं पुन्हा पुन्हा आपल्या या विचारांची परंपरा घालून देणाऱ्या दसरा मेळाव्याच्या निमित्ताने शब्दसुमनाने स्वागत आहे. डी झोनमध्ये बरीचशी मान्यवर मंडळी आहेत, त्या सर्व मान्यवरांचं स्वागत आहे. त्यांना विनंती आहे की आपल्या आसनाची स्वतंत्र व्यवस्था समोरच्या पेंडॉलमध्ये करण्यात आलेली आहे, त्या पेंडॉलमध्येच आपण सर्वांनी आसनस्थ व्हायचं आहे. आपल्या आसनाची व्यवस्था पेंडॉलमध्ये आहे, तिथे आपण आसनस्थ व्हा. डी झोनमध्ये थांबू नका. सर्व उपस्थितांचं स्वागत आहे. बॅरिकेड्सवरती रेलून उभ्या असलेल्या तरुणांना विनंती, खाली बसून घ्या. आणि पलीकडे उजव्या बाजूला आपण जिथे बसला आहात तिथे इंटरनेटचे वायर्स आहेत. आपल्यामुळे व्यत्यय येता कामा नये. आपल्याला हात जोडून पुन्हा पुन्हा विनंती केली जाते. आपण सहकार्य करायला आलात ना, आपल्यामुळे या मेळाव्याची शोभा वाढली पाहिजे की नाही? आपल्याला समोर बसा, आपण आपल्याला हात जोडून सातत्यानं पुन्हा पुन्हा सांगितलं जातं, आपण सगळे समोरच्या बाजूला बसून घ्या. सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, या सावरगाव घाट ग्रामस्थांच्या वतीनं आलेल्या आपल्या सर्व उपस्थितांचं मनापासून स्वागत आहे.
Mic testing.
सर्वांना विनंती केली जाते आहे, आपण सगळ्यांनी समोरच्या बाजूला येऊन बसायचं आहे.
आदरणीय ताईसाहेब, लोकनेत्या आदरणीय पंकजा ताईसाहेब आता काही क्षणातच आपल्या सर्वांमध्ये दाखल होत आहेत. रस्त्यावरती ताईसाहेबांच्या स्वागताला आपण थांबलेलो आहोत, समजू शकतो, पण सगळ्यांना विनंती आहे त्यांना इथं येता आलं पाहिजे म्हणून रस्त्यावरची गर्दी आपण कमी करायला हवी. सर्व उपस्थितांना विनंती आहे, रस्त्यावरती पलीकडच्या बाजूला जी गर्दी करून आपण उभे आहोत, आपल्याला सगळ्यांना विनंती आहे समोर येऊन बसा कृपया. आपण सर्वजण स्टेजच्या डाव्या उजव्या बाजूला मोठ्या संख्येनं आपण सर्वजण इथं उपस्थित आहोत. आपल्याला विनंती केली जाते समोर येऊन आपण बसायचे. सातत्यानं आपल्याला ही सूचना केली जाते, आपण या सूचनेचं पालन करायचं ही अत्यंत विनयशीलतेनं आपल्याला विनंती आहे. तो रस्ता मोकळा करायचा आहे. प्रशासनाच्या बांधवांना विनंती आहे, पोलीस कर्मचारी असतील तर त्यांना विनंती आहे, आपण रस्त्यावरती काही कर्मचारी जाऊन तशा सूचना तिथं कृपया द्याव्यात, कारण ताईसाहेबांचा ताफा त्या रस्त्यानं आता दाखल होतो आहे. व्यासपीठावर आदरणीय लोकनेत्या पंकजा ताईसाहेब या ठिकाणी दाखल होणार आहेत. लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा स्वाभिमानाचा संघर्षाचा वारसा ज्यांच्या खांद्यावरती आपण अबाधित पाहतोय त्या आपल्या नेत्या आदरणीय लोकनेत्या पंकजा ताईसाहेब काही क्षणातच आता आपल्या सर्वांमध्ये या ठिकाणी दाखल होतील. मुंडे साहेब सातत्यानं म्हणायचे, मी तुम्हाला काय दिले या सगळ्या गोष्टींपेक्षा मी तुम्हाला दिला तो स्वाभिमान, आणि ते स्वाभिमानाचं जगणं सातत्यानं तुमच्या माझ्यात रुजवण्याची भूमिका या दसरा मेळाव्याच्या माध्यमातून आदरणीय लोकनेत्या पंकजा ताईसाहेब घेत आहेत. आणि आज त्याच ताईसाहेब आपल्याला त्याच ताकदीनं, त्याच क्षमतेनं, त्याच स्वाभिमानानं संबोधित करणार आहेत. ताईसाहेबांचं हे संबोधन श्रवण करण्यासाठी, ताईसाहेबांचं हे मनोगत ऐकण्यासाठी आपण राज्याच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या तळमळीनं या कार्यक्रमात, या मेळाव्यात दाखल झालेला आहेत. आपल्या सर्व उपस्थितांचं स्वागत आहे. आदरणीय ताईसाहेब मंचाकडे येत आहेत. ताईसाहेबांचं आगमन झालेलं आहे. रस्त्यावरची सगळी गर्दी कमी करून घ्या. रस्त्यावरची सगळी गर्दी समोर येऊन बसा. उजव्या डाव्या बाजूचे सगळे समोरच्या बाजूला बसा. कुणीही स्टेजवर येण्याचा आग्रह धरणार नाही. जी मंडळी डी झोनमध्ये आहेत त्यांना विनंती आहे, ज्यांचा उल्लेख झालाय त्यांच्याशिवाय कुणीही स्टेजवर येण्याचा आग्रह त्या ठिकाणी धरणार नाही. आपल्याला सूचना आहे, आपल्याला विनंती केली जाते आहे, ज्यांचा उल्लेख होईल तेच फक्त स्टेजवरती येतील. आदरणीय ताई साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आदरणीय लोकनेत्या पंकजा ताई साहेबांचं आगमन आता काही क्षणातच आपल्यामध्ये होतं. इतरही महत्वाचे मान्यवरगण या ठिकाणी दाखल होत आहेत. सर्व उपस्थितांचं, या सर्व मान्यवरांचं स्वागत पुन्हा पुन्हा शब्दसुमनाने आपण सर्वजण करतो आहोत. सर्वांचा उल्लेख करणं शक्य नाही, वेळेअभावी सर्वांचा नामोल्लेख करणंही शक्य नाही, म्हणून शब्दसुमनाने आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
बैसोनी पाण्यावरी वाचली ज्ञानेश्वरी. बाबांनी हा जो ज्ञानेश्वरीवरचा प्रगाढ विश्वास आणि आपली श्रद्धा दर्शवून दिली, त्या बाबांच्या तो विचार देणाऱ्या प्रतिमेच्या साक्षीनं आपण उभे आहोत. ते ज्ञानोबा माऊली असं म्हणायचे की जैसे साच आणि मवाळ, मितले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, हे अमृतानुभवी शब्दपुष्प आम्हा सर्वांच्या ओठी या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या स्वागताला सज्ज आहेत. आणि शब्द सुमनांनी आपण सर्वच जण स्वागताला उचित पात्र आहेत, म्हणून आपल्या सर्वांचं शब्द सुमनांनी स्वागत आहे. एकदा सर्वांना विनंती पुन्हा एकदा केली जाते आहे, रस्त्यावरती या टोकापासून त्या टोकापर्यंत सगळे प्रचंड रस्ता तुडुंब भरलेला आहे. आपल्याला विनंती आहे, आपण जर समोरच्या मैदानात आलात तर या मेळाव्याची शोभा अजून जास्त वाढेल. प्रचंड क्षमतेनं आपल्या सर्वांच्या साक्षीनं हा मेळावा या ठिकाणी संपन्न होतोय. आपल्याला विनंती आहे, आपण सगळे समोर येऊन बसायचं आहे. स्टेजच्या उजव्या डाव्या बाजूला पलीकडे बॅरिकेड्सच्या बाहेर बरेच जण अजून बाहेर आहेत. आपल्याला विनंती, आपण समोर या ना. पाठीमागे उभं राहण्यापेक्षा समोर येऊन आपण बसला तर अधिक उचित होईल. आपल्याला विनंती आहे. आणि दोन्ही बाजूला स्क्रीन आहेत, आपल्याला स्क्रीनवर जास्त उत्तम दिसेल, तिथून बघण्यापेक्षा आपल्याला स्क्रीनवर जास्त उत्तम दिसेल. दोन्ही बाजूला जवळपास 4 स्क्रीन आपण लावलेल्या आहेत समोर, म्हणून आपण समोर बसा. आपल्याला विनंती केली जाते, हात जोडून आपल्याला सूचित केलं जातं, विनंती केली जाते, आपण समोर बसा. राज्याच्या कानाकोपऱ्यातून सगळे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. अनेक समाजातले समाज बांधव मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला, या दसरा मेळाव्याला उपस्थित राहिलेले आहेत. परंपरेप्रमाणे कुठलंही वर्ष न चुकवता अत्यंत प्रामाणिक भावनेतून, बाबांवरती असलेल्या निष्ठेतून, लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांवरती असलेल्या निष्ठेतून आपण सर्वजण दाखल या ठिकाणी झालायत. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजही असं म्हणतात, एखादं हेलिकॉप्टर दिसलं की आपल्याला मुंडे साहेबांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. त्या लोकनेत्याचा वारसा अतिशय सक्षमपणे ज्या ताईसाहेबांच्या खांद्यावर आपण अबाधित पाहतोय, ते आदरणीय ताईसाहेब आपल्या सर्वांमध्ये आता दाखल होत आहेत. भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय शंकरजी देशमुख साहेबांचं या ठिकाणी स्वागत आहे. आणि भारतीय जनता युवा मोर्चाचे सन्माननीय संजय आंधळे यांचंही या ठिकाणी स्वागत आहे. अल्पसंख्याक सेलचे सलीमजी जहांगीर यांचंही या ठिकाणी स्वागत आहे. सर्व उपस्थितांचं आपण शब्दसुमनाने स्वागत करून काही क्षणात आता ताईसाहेब या ठिकाणी येतील. आपण टेक्निशियन्सला विनंती करूया, तोपूर्वी सगळ्या तरुणांच्या आग्रहास्तव आपण एक गाणं लावूया. सगळ्यांना विनंती, गाणं लावायचंय ना? मुंडे साहेबांचं एक गाणं आपण लावूयात. सगळ्यांनी शांतता, सहकार्य करायचंय फक्त तुम्ही, आपल्याला विनंती आहे, तुम्ही सहकार्य करणार का? सगळ्यांनी सहकार्य करायचं. एक गाणं यानंतर लावलं जाईल. बॅरिकेडच्या जवळ फक्त कुणी येऊ नका, पाठीमागे सरकायचंय. एक गाणं लावा, मुंडे साहेबांचं एक गाणं लावा.
हॅलो, गाणं लावा एक गाणं.
फरमाईश कशी घुसती आरपार मुंडे साहेबाची तलवार. 1 3 स्टार. जवा काढायची बाहेर तुझी चमचमते धार, कशी घुसती आरपार, कशी घुसती आरपार, कशी घुसती आरपार मुंडे साहेबाची तलवार, कशी घुसती आरपार मुंडे साहेबाची तलवार.
Hello, mic testing. Hello,
जवा काढायची बाहेर तुझी चमचमते धार, जवा काढायची बाहेर तुझी चमचमते धार, कशी घुसती आरपार मुंडे साहेबाची तलवार, कशी घुसती आरपार मुंडे साहेबाची तलवार.
खाली पास नाही त्यांनी कृपया बाहेर जावा.
जय भगवान उचलले हत्यार, करुणा करताना महादेव हर हर. जय भगवान उचलले हत्यार, करुणा करताना जय जय भगवान. शिर छाटून पाडिले, शिर छाटून पाडिले शत्रूला धरतीवर, शिर छाटून पाडिले शत्रूला धरतीवर. कशी घुसती आरपार मुंडे साहेबाची तलवार, कशी घुसती आरपार मुंडे साहेबाची तलवार.
एकच ध्यासा घेऊन खास, एकच ध्यासा घेऊन खास, हृदय तळागाळाचा. पंकजाताई बाग फुलवते रे बीजेपीच्या कमळाचा.
अगदी काही क्षणामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या, लोकनेत्या आदरणीय आमदार पंकजाताई साहेब गोपीनाथजी मुंडे आपणा सर्वांच्या मध्ये उपस्थित होतील.
पंकजाताई बाग फुलवते बीजेपीच्या कमळाचा.
राष्ट्रसंत भगवान बाबांचं दर्शन घेतल्यानंतर लोकनेत्या आदरणीय ताईसाहेब व्यासपीठावरती येतील आणि आपल्या सर्वांना प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी विचारांची शिदोरी देतील, संबोधित करतील.
वादळ वारा पाऊस धारा,
सिस्टमकडे कोणीही पाणी फेकू नका, पाणी पाणी फेकू नका.
संकटाचा येऊ दे मारा.
आपल्या हातामधील पाणी बॉटल जे आहे त्यातलं पाणी साऊंड सिस्टमकडे फेकू नका, ही विनंती आहे.
समाजसेवा एकच नारा, समाजसेवा एकच नारा, सोंग्या ढोंग्याला नाहीच थारा. मार्ग भला मिळाला मला, मार्ग भला मिळाला मला, विचार ना फळाचा. पंकजाताई बाग फुलवते रे बीजेपीच्या कमळाचा. पंकजाताई बाग फुलवते रे बीजेपीच्या कमळाचा. शांतपणे संयमाने जनाचे ऐकी गाराणे, शब्दाला दिल्या जागणे, शब्दाला दिल्या जागणे, साहेबावाणी सारे वागणे, बंदोबस्त करीते मस्त, बंदोबस्त करीते मस्त, वाचाळ वीरांचा.
पंकजाताई बाग फुलवते रे बीजेपीच्या कमळाचा. पंकजाताई बाग फुलवते रे बीजेपीच्या कमळाचा. जसे बोलणे तसे चालणे,
जसे बोलणे तसे चालणे,
मिळाले हे परिश्रमाने,
मिळाले हे परिश्रमाने,
सर्वांच्या आशीर्वादाने, सर्वांच्या आशीर्वादाने, पित्याच्या त्या पुण्याईने,
पित्याच्या त्या पुण्याईने.
सुकार व्हावा डोळ्याने पाहावा, सुकार व्हावा डोळ्याने पाहावा, मार्ग हा यशाचा. पंकजाताई बाग फुलवते रे बीजेपीच्या कमळाचा. पंकजाताई बाग फुलवते रे बीजेपीच्या कमळाचा. बीजेपीच्या कमळाचा. बीजेपीच्या कमळाचा.
हॅलो, लोकनेत्या आदरणीय ताईसाहेबांचं आगमन या ठिकाणी व्यासपीठावर गेली 5 मिनिटांमध्ये होईल.
एकच ध्यासा घेऊन खाता, एकच ध्यासा घेऊन खाता, हृदय तळागाळाचा. पंकजाताई बाग फुलवते रे बीजेपीच्या कमळाचा. पंकजाताई बाग फुलवते रे बीजेपीच्या कमळाचा. वादळ वारा पाऊस धारा,
वादळ वारा पाऊस धारा,
संकटाचा येऊ दे मारा,
संकटाचा येऊ दे मारा.
समाजसेवा एकच नारा, समाजसेवा एकच नारा, सोंग्या ढोंग्याला नाहीच थारा,
सोंग्या ढोंग्याला नाहीच थारा.
मार्ग भला मिळाला मला, मार्ग भला मिळाला मला, विचार ना फळाचा. पंकजाताई बाग फुलवते रे बीजेपीच्या कमळाचा,
बीजेपीच्या कमळाचा.
पंकजाताई बाग फुलवते रे बीजेपीच्या कमळाचा.
पंकजाताई बाग फुलवते रे बीजेपीच्या कमळाचा. पंकजाताई बाग फुलवते रे बीजेपीच्या कमळाचा.
स्क्रीन. हॅलो हॅलो, एक विशेष सूचना आहे पहा आणि विनंती आहे, त्या स्क्रीन जवळ जे युवक आहेत, विनंती आहे मित्रांनो, आपण स्क्रीन जवळ कृपया कुणीही एकदम त्याला लगोलग उभं राहू नका, त्या स्क्रीनला टच कुणी करू नका, ही विनंती आहे. स्क्रीनमध्ये तिथं करंट आहे पहा, आपणास विनंती आहे तिथल्या स्क्रीन जवळच्या तरुण बांधवांना आपण कृपया थोडंसं पाठीमागं व्हा. आपल्या हातातल्या झेंड्यांना जे लोखंडी रॉड्स आहेत किंवा आपला सुद्धा स्पर्श होऊ देऊ नका, ही विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट, जे आपल्या पाठीमागं बसलेले आपले बांधव आहेत त्यांना सुद्धा दिसलं पाहिजे, समोरच्या ताईसाहेबांच्या कटआउटच्या आणि भगवान बाबांच्या कटआउटच्या मध्ये जे टावर आहे त्याच्यावर उभं राहिलेले जे बसलेले युवक, तुम्हाला सुद्धा विनंती आहे, नम्रतेची विनंती आहे, उतरा तुम्ही. करंट आहे त्याच्यामध्ये, स्क्रीन जवळ आणि टावर्सवर कुणीही तिथं स्पर्श करू नका. आपण व्यवस्थित काळजी घ्या, आपल्या एखाद दुसऱ्यामुळे कार्यक्रमात विक्षेप यायला नको याची आपण काळजी घ्या. ते लाल गमछावाले उतरा ना खाली तुम्ही, जर स्क्रीनवरती ताई साहेबांचं आणि भगवान बाबांच्या कटआउट मधलं त्याचे टावर आहे तिथं. दुसरी महत्वाची सूचना आणि आपल्यासाठी लोकनेते आदरणीय ताईसाहेबांनी जे आवाहन केलं होतं, अतिवृष्टीने ग्रासलेले जे पूरग्रस्त बांधव आहेत त्यांना आपण अन्नधान्यरूपी जी मदत करणार होतो, आपल्या विविध गावावरून अनेकांनी ती मदत आणलेली आहे. मातावळी तालुका आष्टी या गावच्या युवकांनी, गावकऱ्यांनी 5 क्विंटल तांदूळ आणि 5 क्विंटल डाळ या ठिकाणी आणलेली आहे. त्याचप्रमाणे आपण सर्वांनी ताईसाहेबांच्या आवाहनानुसार या वस्तू आणलेल्या आहेत. आपण सर्वजण ते सांगितलेल्या ठिकाणी जमा करणार आहोत. आपणा सर्वांचे आभार. अगदी 5 मिनिटामध्ये आपल्या सर्वांचं नेतृत्व रणरागिणी आदरणीय नामदार पंकजा ताईसाहेब गोपीनाथजी मुंडे यांचं आगमन या व्यासपीठावरती होईल. तत्पूर्वी राष्ट्रसंत भगवान बाबांचं मनोभावे दर्शन आणि आरती आदरणीय ताईसाहेब करणार आहेत.
मी आपणा सर्वांना विनंती करेल, हेलिपॅड ते राष्ट्रसंत भगवान बाबांची मूर्ती हे जे अंतर आहे, इथं यायला जो रस्ता आहे तो रस्ता आपण कृपया सर्वांनी मोकळा करायचा आहे, रिकामा करायचा आहे. ही आपणा सर्वांना नम्रतेची विनंती.